एक प्रसार माध्यमांमध्ये बातमी पसरत आहे की तुमची जी याचिका आहे ती मागे ऑर्डर आहे त्या संदर्भात तुमच्याकडे काय माहिती आली आहे का की याचिका नाही काय तुमची भूमिका जी याचिका दाखल केलेली होती ती याचिका दाखल करताना आम्हाला विचारात सरेंडर करायला मागच्या पाच सात आठ दिवसापासून सांगत होतो की चार दिवसापूर्वीच केलेली आहे तुमच्यापर्यंत माहिती आज आली आणि सरेंडर झालेली म्हणजे जी विड्रॉल केली ना त्याची आमच्याकडे मेसेज पण आहे आणि आम्ही त्यांच्याशी बोललो पण आहे आणि त्यांच्याकडून अपेक्षा आहे की ती लवकरात लवकर चांगल्या पद्धतीने तपास चालू काय बोलणं दबाव आहे मला माझं समजून घ्या मला काय म्हणायचं आहे नाही चाललंय उभा कुठल्या भूमिकेत आहेत न्यायाच न्याय मिळताना सगळे प्रयत्न करताय प्रमाणे सगळ्यांचं एकच म्हणणं आहे की याच्यात कोणी असलं तर याला शिक्षा झाली पाहिजे आणि मी पण त्या मतात जाई पहिल्या दिवसापासून आतापर्यंत आणि आता ज्यावेळेस आम्ही मुख्यमंत्री साहेबांना भेटतो सगळ्या गोष्टीवर सविस्तर चर्चा करून जे सगळे आढावे आहेत सगळं एस आय टी असेल सी आय डी असेल पोलीस यंत्रणा असेल त्या सगळे आढावे घेतल्यानंतर मग मी तुम्हाला आमची काय चर्चा होते किंवा आमच्यात काय बोलणं होतं आहे तुम्हाला ज्या प्रकारे आपण बाबा किंवा जनंद्रीय मुंडेंचा प्रभाव पडू शकतो तर धनेंद्री मुंडेंनी राजनामध्ये वास्तव म्हणत आहेत सत्ताधारी म्हणत आहेत तुमची मागणी आहे तशी माझी मागणी एक आहे की नौते नौते मला न्याय पाहिजे मग कसं मिळणार आहे मला न्याय पाहिजे न्याय मिळताना मला ज्या काही अडचणी असतील मग तो दो दो सिस्टीमचा भाग आहे तो प्रशासनाचा भाग आहे मला कुठल्या बाजूने ते न्याय देता त्यावर मी दादा पण नाही त्यांचं म्हणणं असं की जर धनंजय मुंडे मंत्री असतील त्यांचा माणूस वाढवणे करणं आहे ते नाही मिळू शकत नाही त्यामुळे त्यांना पदावरून दूर केलं पाहिजे मग मी मुख्यमंत्री साहेबांना बोले की मी विनंती करेन त्यांना की ही सगळी ही चौकशी आहे ती निपक्षपाती बंद करण्यासाठी तुम्ही विशेष प्रयत्न करावे आणि मी वेळोवेळी त्यांच्यावर विश्वास दाखवलेला आहे की ते चांगल्या प्रकारे तपास यंत्रणा राबवायला सांगितलं उज्ज्वल करावी अशी मागणी तुमची देखील तीच मागणी चर्चा केल्यानंतर आपण म्हणजे आता आहेत आमदार सुरेशांना दास यांच्याशी आमची चर्चा होईल आणि आमची कौटुंबिक चर्चा होईल मागार घ्या अजिबात नाही अजिबात नाही कशाचा आपण आपण मागतोय काय डे वन पासून आपलं काय मागणी आहे न्यायाच्या न्यायापेक्षा दुसरं आपण काय मागितलेलं तुम्ही जरी प्रसारमाध्यमांना आहे का आणि न्याय का मागायचा आहे तर ही घटना परत आपल्या महाराष्ट्रामध्ये घडली नाही पाहिजे जे गुन्हेगार आहेत जा जे संघटित गुन्हेगारींचं आहे जे कारस्थान करणारे आहेत त्यांचा समूळ नायनाट झाला पाहिजे याच्यासाठी आम्ही मागणी आहे तुमचा जो व्हिडिओ जो व्हायरल होतोय त्या वकिलाशी तुमची यापूर्वी ओळख आहे का किंवा त्या संबंधित माझ्या भावाची हत्या झाली जे हत्या घडून आली त्याच्यानंतर लाखो लोक तिथं माझं सांत्वन करायला माझ्या मला कुठंतरी दुःखात सहभागी व्हायला येत राहत होते आणि ते एक वकील वकिलांनी माझ्यासोबत चर्चा केली की आपण एक याचिका दाखल करू जेणेकरून कुठला दबाव आपल्यावर येणार नाही आम्ही बोललो की थोडं थांबत दाखल याचिका दाखल करण्याच्या अगोदर ते माझे साडू आहेत तर त्यांना मी सांगितलं की ह्यांना विश्वासात घ्या ह्यांना सांगा आणि दाखल करा त्यांनी तसं न करता त्यांनी डायरेक्ट दाखल केले म्हणून आम्ही त्यांना म्हणलो कारण त्याच्यातले मुद्दे माहीत नाहीत आपल्याला आणि आपला पहिलं पण बोललो मी तुम्हाला की आपला मुद्दा काय मिळतो आपल्याला न्याय पाहिजे कसल्या मार्गाने मिळणार आहे बाकीचे कुठं नाही आपण उकरून मिळणार आहे का आपल्याला आपल्याला न्यायाच्या भूमिकेत जाताना जे पाहिजे न्यायासाठी ते मागणार मग आपण ते त्याच्यावर अभ्यास नव्हता केलेला म्हणून त्यांना न विचारता त्यांनी याचिका दाखल केल्या म्हणून आम्ही सरेंडर करायला सांगितलं मी स्वतः आणि चार दिवसा पूर्ण करायला सांगितले की चार दिवस केली मी सांगतो तुम्हाला जे संतोष देशमुख एक माणूस म्हणून ज्या ठिकाणी आले सगळे लोक राजकीय सामाजिक सगळ्या संघटनातले तर तिथं त्या ठिकाणी एक माणूस म्हणून संतोष देशमुखकडे आलेले लोक आहेत ना त्यांनी अजिबात कुठलं राजकारण केलं आहे त्याचं कारण असं हत्या अशा म्हणजे हत्या ही अशी भयानक आहे घटनेला एक महिना झाला थोडाही सगळे जे सुन्न झालेले गाव परिसर आणि आपले सगळे लोक तर बोलो, बोलो। तुँँगा तुँँगा तो चारुणा तो चारुणा ते इतकी भयानक आहे की म्हणजे जर कुठं चालू असेल तर डेअरिंग नाही होती माझी ते बघायची कुठं की ते कसं झालेलं आहे खूप चुकीच्या पद्धतीला ते झालेलं आहे आणि ह्याच्यात सगळे न्यायाच्या भूमिकेत आहे आणि सगळे मागतात येताना गाडीला अपघात झालेला आहे काय नेमकं झालं टोल नाक्यावर आम्ही थोडी स्पीड जास्त होती तिथं म्हणजे स्पीड जास्त म्हणजे पन्नास साठची असेल की टेक्निकल काही इशू असेल त्या ह्याचा त्याच्यामुळे बाकी नाही नाही धनंजयजी एकंदरीतच मुख्यमंत्र्यांकडून तुमच्या काय अपेक्षा आहेत अपेक्षा पण व्यक्त केलेल्या आहेत आपण पहिल्या दिवशीपासून की त्यांनी आम्हाला विश्वस्त पण केलेला आहे अधिवेशनात पण सांगितलेलं आहे की तुम्ही असले तरी सोडणार नाही ना तर ह्याच अपेक्षा आहेत की थोडं पण आम्हाला न्याय मिळेपर्यंत सगळे सोबत राहिले जे एकंदरीतच बीडमधले आका आहेत ते अस्तित्वात आहेत आता जे एकंदरीत परिस्थिती बघता मुख्यमंत्री न्याय देतील असं वाटतंय तुम्हाला मुख्यमंत्र्यांना न्याय देणंच आहे कारण का हा जो माझा भाऊ आहे तो माझा भाऊ एकट्यापुरता मर्यादित नाही राहिलेला त्याचं जे कर्तृत्व होतं त्याचं जे सगळं कार्यशैली होती आणि त्याचा जो परिचय होता, ना होता त्या परिचयानं तुम्ही सगळ्यांनी बघितलेला आहे की त्या गावासाठी कसं वाहून घेतलेलं होतं त्यांनी आणि त्यामुळं त्यांना धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी करताय तुम्ही परत परत आणि मी मी सांगतो तुम्हाला तुम्हाला पण माझी एक विनंती की तुम्ही पण एक भाऊ आहेत सगळे माझे न्याय संतोष अन्नाला कसा भेटेल माझ्या भावाला आपल्या भावाला त्यासाठी तुम्ही ओके धन्यवाद थँक्यू